बाबासाहेबांसाठी शेणाच्या गौऱ्या थापून बाजारामध्ये विकून भीमराव आंबेडकरांना पैसे पुरवणारी त्यांची बायको रमाई, चार पोरं मेली, पण आपल्या नवऱ्याला तिने कळवलं नाही, माझा नवरा विलायतीला गेलाय बॅरिस्टर होण्यासाठी. म्हणून रमा माझी शेण गोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची. तिची लक्ष्मी गवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली. आपल्या सर्वांना शिरसाष्टांग दंडवत करून आपण.